बघा, एक मनुष्य आपल्या पगाराच्या 3/8 घर खर्च करतो, उरलेल्या पगाराच्या 14/25 मुलांच्या शिक्षणावर खर्च करतो, त्यानंतर उरलेल्या पगाराच्या 2/5 इतर खर्च करतो, तरी सुद्धा त्याच्याकडे 2640 रुपये शिल्लक राहतात. तर त्या माणसाचा पगार किती सर? प्रश्न सोडायचा कसा लेकरांनो, लक्ष द्या. त्या माणसाचा मूळ पगार, थोडस काळजीपूर्वक, त्या माणसाचा मूळ पगार, त्या माणसाचा मूळ पगार यक्स रुपया आहे असं गृहीत धरू. आता एक एक गोष्ट लक्षपूर्वक ऐका, पहा, काळजीपूर्वक ध्यान द्या. त्या माणसाचा मूळ पगार उदाहरणार्थ यक्स आहे. हा माणूस पगाराच्या 3/8 खर्च करतो. म्हणजे किती पगाराच्या हा माणूस 3/8 घर खर्च करतो. मग हा प्रश्न मनाला विचारा की तो पगाराच्या किती घर खर्च करतो. याची मांडणी लक्षात घ्या. हा पगार आणि पगाराच्या म्हणून गुणाकाराचं चिन्ह 3/8 एवढा करतो तो घर खर्च. पगार यक्स, पगारा आणि च्या म्हणून गुणाकाराचं चिन्ह का, तर चाची जे ही पद सोडत असताना आम्ही नित्य गुणाकार करतो. पगाराच्या 3/8 एवढा करतो तो घर खर्च. आता यक्स 3 यांचा गुणाकार का करायचा, तर कोणतंच पद संख्या एकटी नसते, त्याच्या छेदस्थानी एक असतो. आता बनतात दोन अपूर्णांक आणि अपूर्णांकाचा गुणाकार अंशांशाचा छेदाछेदाचा, म्हणून यक्स सोबत 3 गुणिला 3 यक्स छेदस्थानी 8 हा झाला तो करत असलेला घर खर्च. बर सर, घर खर्च करून आता शिल्लक रक्कम किती उरली हो, हा प्रश्न आमच्या मनात निर्माण झालाच पाहिजे. मग आता शिल्लक घर खर्च या बाबीवर काही रक्कम खर्च करून आता त्याच्याकडे रक्कम उरली किती? प्रश्नामध्ये उरलेल्या उरलेल्या असे शब्द आलेच बरेच वेळ. मग आता त्याच्याकडे उरलेली रक्कम, त्याच्याकडे उरलेली रक्कम किती हा प्रश्न तुमच्या मनात निर्माण व्हावा. त्यासाठी हा मूळचा पगार, त्याच्यातून घर खर्चावर खर्च झालेली गोष्ट म्हणजे समीकरण स्वरूप पैसा 3x छेदस्थानी 8 हा झाला पूर्णांकयुक्त अपूर्णांक. याचा अंशाधिक अपूर्णांकात रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणणे, वजा असेल तर अंश वजा करणे, छेदस्थानी छेद जसाच्या तसा. म्हणजे हा गुणाकार 8x वजा 3x आणि छेदस्थानी 8, याचा अर्थ अंशातील ही वजाबाकी 5x छेदस्थानी 8 ही आहे त्याच्याकडं उरलेली लेकरांनो रक्कम. आता बघा, आता ही उरलेली रक्कम आहे, या उरलेल्या रकमेच्या पुढे सांगितलं असं म्हणून हे कुटाणा थोडासा डिस्क्रिप्टिव्हली अतिशय वर्णनात्मक तुम्हाला कळावं, लक्षात घ्या. हा उदात्त हेतू. आता उरलेल्या पगाराच्या, आता पगार किती उरला घर खर्च होऊन, तर 5x छेदस्थानी 8 एवढा पगार समीकरण स्वरूप त्या माणसाकडे उरला. आता या उरलेल्या पगाराच्या 14/25 मुलांच्या शिक्षणावर तो खर्च करतो. म्हणून 5x छेदस्थानी 8 या उरलेल्या पगाराच्या म्हणून गुणाकाराचं चिन्ह 14/25 एवढा खर्च तो कशावर करतो? मुलांच्या शिक्षणावर खर्च करतो. मुलांच्या शिक्षणावर तो खर्च करतो. मग आता मुलांच्या शिक्षणावर तो किती खर्च करतो बाबा, असा प्रश्न मनात विचारायचा आहे. हे करत असताना इथं काही संक्षिप्त रूप देता येते का याचा शोध घ्यायचा. बघा, 5 1 5, 5 5 25, बे चूक 8 आणि बे साती 14, म्हणजे इथे यक्स आणि 7 हे दोन अपूर्णांक आहेत. वाटल्यास यक्स छेदस्थानी आता 4 उरले, गुणीला इकडं 7 छेदस्थानी 5 उरले, म्हणजे 7 गुणीला यक्स गुणाकार करा, अपूर्णांकाचा गुणाकार अंशांशाचा छेदा छेदाचा 5 चूक 20. हा शिक्षणावरील खर्च. हा कशावरील खर्च आहे तर शिक्षणावरील खर्च. हे खर्च खाली मांडा सर. हा शिक्षणावरचा खर्च करतो तो किती करतो? समीकरण स्वरूप 7x छेदस्थानी 20. आता शिक्षणावरील खर्च होऊन त्याच्याकडे किती इथं वाटल्यास लिहा सर, शिक्षणावर खर्च होऊन त्याच्याकडे किती रक्कम उरते हा एक पुन्हा प्रश्न. किती रक्कम उरते सर? शिक्षणावर काही पैसा खर्च करून आता त्याच्याकडं पगारातली किती रक्कम उरते? शिक्षणावरील हा खर्च आहे. आता त्याच्याकडं पूर्वी रक्कम किती उरली होती ही सर, इथून लोक आलतो आम्ही, याच्यामधून ही शिक्षणावर खर्च झालेली रक्कम वजा करा, म्हणजे 5x छेदस्थानी 8 वजा 7x छेदस्थानी 20. लक्षात घ्या, या अपूर्णांकाची वजाबाकी करा. छेद विषम तेव्हा वजाबाकी तिरप्या गुणाकारानं. कशी सर? या छेदाचा या अंशासोबत गुणाकार 20 गुणिला 5 म्हणजे 20 पंच 100, त्याच्यासोबत एक्स गुणिला आहे, वजा आठी साती 56 यक्स छेदस्थानी छेदा छेदाचा गुणाकार असतो म्हणजे 20 8 160. आता अंशातील वजाबाकी 56 आणि 4 60 आणि 40 म्हणजे 44 यक्स आणि छेदस्थानी 160 ही आहे आता उरलेली रक्कम. ही आहे आता सध्या त्याच्याकडं उरलेली रक्कम. आता त्याच्याकडं 44 यक्स छेदस्थानी 160 एवढी रक्कम उरली सर. आता उरलेल्या परत गणित म्हणते की त्यानंतर तो उरलेल्या पगाराच्या 2/5 इतर खर्च करतो. उरलेला पगार किती हो? 44 यक्स छेदस्थानी 160. या उरलेल्या पगाराच्या हा बहादर 2/5 इतका खर्च इतर बाबीवर करतो. मग इतर बाबीवर किती खर्च करतो हा प्रश्न मनाला विचारायचा. आता इथं ही सोडवण करत असताना इथं काही काटाकाटी करता येते का हा प्राधान्यानं विचार करायचा, प्रामुख्यानं विचार करायचा. बघा 44 160 ला आम्ही संक्षिप्त रूप देऊ शकतो सर. 2 गुणिला 22 44, 2 गुणिला 80 160, परत 2 गुणिला 11 22, 2 गुणिला 40 80. ओके, मग आता उरलं काय तर 11 नुसते उरले नाही, त्याच्यासोबत एक्स आहेत म्हणजे 11 एक्स इथं छेदस्थानी 40 सोबत गुणिला 2/5. अपूर्णांक, अपूर्णांकाचा गुणाकार अंशांशाचा छेदा छेदा छेदाचा 11 दोन्ही 22 एक्स छेदस्थानी 40 गुणिला 5 200. हा इतर बाबीवर केलेला खर्च, हा इतर बाबीवरील खर्च आहे. किती आहे हा समीकरण स्वरूप? 22x वजा आपलं 22x छेदस्थानी 200. आता इतर बाबीवर खर्च होऊन उरलेली रक्कम, इतर बाबीवर खर्च वजा करून त्याच्याकडे उरलेली रक्कम, त्याच्याकडे उरलेली रक्कम लक्षात घ्या, हा त्याचा इतर बाबीवरील खर्च. आता त्याच्याकडं किती रक्कम उरली होती? त्याच्याकडे ही रक्कम उरली होती. या रकमेतून, या उरलेल्या रकमेतून हा त्याचा इतर बाबीवरील खर्च वजा करा, म्हणजे आता त्याच्याकडं निव्वळ शेष बाकी उरलेली समीकरण स्वरूप रक्कम किती याचा शोध वेध घेता येतो आम्हाला. लक्षात घ्या. मग काय करायचं? ही उरलेली रक्कम इथं मांडा, वाटल्यास मांडा इथं सर. 44 एक्स छेदस्थानी 160 मधून आता हा इतर बाबीवरील खर्च 22 एक्स छेदस्थानी 200 वजा करायचा. लक्षात घ्या. आता ही वजाबाकी करायची, या गणिताला इकडे घेऊ. लक्षात घ्या, ही वजाबाकी 44 एक्स छेदस्थानी 160 वजा 22 एक्स छेदस्थानी 200. इथं सुद्धा काही काटाकाटी करता येते का सर? याचा आम्ही अवश्य विचार केला पाहिजे, म्हणजे गणित सोपं होते. बघा इथं 2 गुणिला 22 44, 2 गुणिला 80 160, 2 गुणिला 11, 2 गुणिला 40, म्हणजे इथं 2 गुणिला 11, 2 गुणिला 100, 2 गुणिला 11 22, 2 गुणिला 100 200, म्हणजे इथं 11 आणि हे एक्स, 11 एक्स छेदस्थानी 40 वजा चिन्ह, इथं सुद्धा 11 एक्स आणि छेदस्थानी 100. आता त्याच्याकडे निव्वळ शेष बाकी उरलेली रक्कम अर्थात पगार किती याचा आम्ही शोध घेत आहोत. इथं दोन अपूर्णांक असमान छेद असलेले अपूर्णांकाची विभिन्न छेद असताना वजाबाकी करायची कशी? तिरप्या गुणाकारानं. 100 गुणिला 11, 11 1 11, त्यावर 2 0, सोबत यक्स हे गुणिला वजा 40 गुणिला 11, 11 चौक 44, त्यावर हे 0 सोबत गुणिला यक्स आहे, छेदस्थानी 100 गुणिला 4 तर काय 400. लेकरांनो लक्ष द्या. आता ही वजाबाकी करायची सर, 1100 मधून 400 गेले राहिले 700, 700 मधून परत 400 काढा. लक्ष काय म्हणलो लक्षात घ्या, एखाद्या वेळेस अनुदान झालं असेल. 1100 मधून 400 वजा करा, 700 राहतात. आता 700 मधून परत 40 काढा, म्हणजे 660 ही अंशातील वजाबाकी. समोर एक्स छेदस्थानी 400. इथं सुद्धा काही संक्षिप्त रूप देता येते का सर? बघा हे शून्य हे शून्य आम्ही घालू शकतो, म्हणजे 66 यक्स आणि छेदस्थानी 40 ही शेवटी उरलेली समीकरण स्वरूप त्याच्याकडील रक्कम.
त्याच्याकडील काय हो रक्कम. मग आमचं गणित संपलं का? नाही सर. बघा आता त्याच्याकडे तरी सुद्धा 2640 रुपये शिल्लक राहतात, तर त्या व्यक्तीचा पगार किती? मला माहित आहे लेकरांनो, उशीर व्हायला वेळ लागा लागला, परंतु हे तुमच्या ध्यानात यावं सगळं, हा माझा उदात्त हेत. आता बघा ही त्याची समीकरण स्वरूप त्याच्याकडे उरलेली रक्कम. मग ही समीकरण स्वरूप उरलेली रक्कम म्हणजे हीच ती रक्कम आहे 2640. मग आता याची मांडणी कशी करायची? 66 एक्स छेदस्थानी 40 म्हणजेच ही रक्कम आहे 2640. आता 66 एक्सला एकटं करा, 2640 कड जाताना हे 40 गुणीला स्वरूपात का मांडायचे? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत भागीला असेल तर ती परस्पर विरुद्ध बाजूने जाताना गुणीला स्वरूपात दाखवावी लागते. मग आता 66 एक्स खाली घ्या थोडस, 66 एक्स एकटे करा लेकरांनो, एक्स एकटे करा, माफ करा, एक्स आता एकटे करा. या 2640 गुणीला 40 कडे जाताना हे 66 मांडावे लागतात आपल्याला भागीला स्वरूपात. आता हा भाग जातो 400 ना सर. आता यक्स बराबर काय तर 400 गुणीला 40. आता हा गुणाकार 4 चूक 16 आणि त्यावर हे 2 आणि 1 3 0. हे यक्स म्हणजे उत्तर काय हो सर? एखाद्या वेळेस तुमच्याकडे वेळ नसेल, निवांत वेळी पहा लेकरांनो. तुम्ही शॉर्ट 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 ट्रिक्स म्हणता, परंतु हे सगळं लॉंग मेथड, हे लॉंग सगळं रामायण आमच्या लक्षात येण्यासाठी किंवा शॉर्टचे पावलं गतिमान करण्यासाठी ह्या सगळ्या क्लुप्त्या आम्हाला ओळखीच्या असाव्याच लागतात. लक्षात घ्या. समुद्राशिवाय ढग नाहीत आणि ढगाशिवाय पाणी नाही. लक्षात घ्या. मला असं म्हणायचं नाही, मी वेळ घेतला तुमचा, एखाद्या वेळेस तुमच्याकडे वेळ नसतो, जेव्हा कधी वेळ भेटेल त्यावेळेस तुम्ही ही लॉंग प्रोसेस काय आहे ध्यानात घेऊन तुमचे जे बी काही शॉर्ट्स आहेत त्यांच्या काही कन्सेप्ट क्लिअर केल्या पाहिजे. यक्स म्हणजे आहे त्या माणसाचा मूळ पगार किती यासाठी वापरलेलं चलपद. तर त्या माणसाचा पगार किती हा जो प्रश्न होता त्याचं उत्तर 16,000 रुपये. ओके, अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. वाघ सर हे प्रश्न आणता कुठून हा तुमचा प्रश्न. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे असं म्हणणं उपरोधिक, अतिशयोक्ती किंवा अभिमानाचं ठरू नये. माऊलीच्या कृपा आशीर्वादानं महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये आहे.
आम्ही दररोज अशा असंख्य प्रश्नांचा सराव करतो. मला असा प्रश्न पडतो की असे प्रश्न अनेक लेकरांना पडले असावेत, त्यांच्या काळजीपोटी हे सर्व प्रश्न मी अपलोड करतो. शक्य झालं तुम्ही सुद्धा ग्रुपचा हिस्सा व्हा, ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे असंख्य प्रश्न अशा पद्धतीचे अभ्यासता येतील. गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या शंका कुशंका बिनधास्त तुम्हाला विचारता येतील. गणिताची भीती पाळ मुळासह नष्ट होईल, गणिताची भीती पळून जाईल, तुमचा आत्मविश्वास बळावेल, वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल, हा विश्वास, हे वचन तुम्हाला देतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. पगाराच्या आणि मासिक उत्पन्न ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.